साहेबांच्या हस्ते वृक्षारोपण कार्यक्रम सोहळा करण्यात आला. आताच आदरणीय नामदार साहेब यांच्या शुभ हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी, संत गाडगेबाबा महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, स्वामी रामानंद तीर्थ यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून उद्घाटन व समारंभ करण्यात आला. या अभियानाअंतर्गत आपल्या ग्रामपंचायतीला तालुका, जिल्हा, विभाग व राज्य स्तरावर सहभाग घेण्यासाठी खालील मुख्य सात घटक गुणानुक्रम महत्वाचे आहेत.
आरोग्य विभागाच्या वतीनं या ठिकाणी या पोस्टरचं उद्घाटन माननीय नामदार बाबासाहेबजी पाटील साहेब यांच्या हस्ते. यानंतर मार्गदर्शन करण्यासाठी, मनोगत व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करतोय आपल्या तालुक्याचे भूमिपुत्र, अहमदपूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सन्माननीय पंकजी शेळके साहेब, की आपण या प्रसंगी आपण मार्गदर्शन करावं.
सर्वांना नमस्कार. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आजच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या अनुषंगानं आज shirur Tajband या ग्रामपंचायतीच्या अंतर्गत जी ग्रामसभा आयोजित केली आहे, त्या ग्रामसभेला आपल्या महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे आज राज्यस्तरावर शुभारंभ झालेला आहे. तसेच आपल्या shirur Tajband या ग्रामपंचायत पण आज आपल्या नामदार साहेबांच्या हस्ते आज शुभारंभ झाला. या समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये मुख्यतः सात घटक आहेत. सात घटक असे आहेत की सुशासनयुक्त पंचायत करणे, तसेच सक्षम पंचायत करणे, जलसमृद्ध, स्वच्छ व हरित गाव निर्माण करणे, इतर ज्या काही केंद्र शासनाच्या योजना आहेत त्या योजनांचं अभिसरण करून त्या चांगल्या पद्धतीने राबवणे, गाव पातळीवरील ज्या संस्था आहेत जसे की शाळा आहे, अंगणवाडी आहे, आरोग्य आहे, या सर्व यंत्र आपल्या ज्या काही यंत्रणा आहेत त्या यंत्रणा सक्षम करणे, आपल्या उपजीविका विकास करणे, जसं की महिला बचत गट आहे त्या महिला बचत गट असतील, इतर ज्या काही योजना आहेत रोजगाराच्या त्या रोजगाराच्या योजना इम्प्लिमेंट प्रॉपर करणे, सामाजिक न्याय हे करणे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय आहे की लोकसभा लोकसभा हा ह्या कार्यक्रमाचा मूळ गाभा आहे. या कार्यक्रमामध्ये गावातील नागरिकांनी जास्तीत जास्त लोकसभा दर्शवला तर ह्या कार्यक्रमाचं फलित आपल्याला आपल्या ग्रामपंचायतीच्या अंतर्गत दिसणार आहे. या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या अनुषंगानं राज्यस्तरावर जर पंचायत समिती ग्रामपंचायत जर प्रथम क्रमांकाने जर गुणांकनामध्ये आली तर त्या ग्रामपंचायतीला पाच कोटीचं बक्षीस मिळणार आहे, प्रथम येणाऱ्या. तसेच विभाग स्तरावर येणाऱ्या पंचायतीला एक कोटीचं पारितोषिक आहे. जिल्हा स्तरावर येणाऱ्या पंचायत समिती ग्राम सॉरी ग्रामपंचायतीला पन्नास लाखाचं पारितोषिक आहे. असे वेगवेगळे पारितोषिक राज्य शासनाने या अभियानाच्या अनुषंगाने डिक्लेअर केले आहेत. आज आपण ग्रामपंचायत shirur यांच्या अंतर्गत आहे की स्वतःचं गाव आहे, तसेच गाव मोठ्या गावची लोकसंख्या खूप मोठी आहे. या गावामध्ये करण्यासारखा खूप काही स्कोप आहे. त्यामुळं मी ह्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या अनुषंगानं सर्व गावात नागरिकांना विनंती करतो की आपण या अभियानामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवून आपली ग्रामपंचायत राज्य स्तरावर कशी पहिला येईल याची आपण म्हणजे आपण आपण हे राज्यस्तरावर कशी पहिला येईल याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. ग्रामपंचायत तर स्वतः प्रयत्न करतच असते, परंतु नागरिकांचा जेवढा लोकसभा या अभियानाच्या अनुषंगाने जर जास्तीत जास्त आला तर कुठलीही ग्रामपंचायत मागे राहणार नाही. या अभियानामध्ये शंभर गुणांची प्रश्नावली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त मार्क घेऊन आपल्याला ही आपली ग्रामपंचायत राज्यात प्रथम आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. मी आजच्या सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या अनुषंगाने विशेष सेवा पंधरवाडा महसूल विभागाच्या मार्फत चालू आहे. आपण आता स्वच्छ स्वच्छताची शपथ घेतली, पोषण महा असे विविध कार्यक्रम आपल्याला या पंधरा पंधरा पंधरवाड्यामध्ये इम्प्लिमेंट करायचे आहे. मी सर्व सगळं क्षेत्रीय अधिकारी असतील किंवा क्षेत्रीय जे ग्रामपंचायतीच्या अंतर्गत जे काही अधिकारी कर्मचारी काम करतात त्या सर्वांना माझी विनंती राहील की या कार्यक्रमामध्ये स्वतःहून सुमोटो आपलं योगदान देऊन आपलं ज्या काही योजना आहेत त्या योजना परिपूर्णपणे राबवण्याचा प्रयत्न करावा. तसेच आजच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या अनुषंगानं जो काही मुख्य उद्देश आहे तो आपण या ग्रामसभेच्या अंतर्गत आपण म्हणजे इम्प्लिमेंट करून ते पूर्ण करण्यासाठी आज आपण ग्रामसभा घेतलेली आहे. त्या ग्रामसभेमध्ये आपण उत्स्फूर्तपणे सहभागी झाला त्याबद्दल सर्व नागरिकांचं मी पंचायत समितीच्या वतीनं स्वागत करतो आणि धन्यवाद देतो. तसेच साहेबांचं पण मी धन्यवाद देतो की साहेबांनी खूप बहुमूल्य वेळ आपल्या ग्रामसभेसाठी दिलेला आहे. साहेबांचं आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे. तरी मी सर्व नागरिकांना म्हणजे विनंती करतो की साहेबांनी ज्या काही सूचना केल्या आहेत किंवा ज्या काही सूचना करतील त्या जास्तीत जास्त इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करावा, हीच माझी एक विनंती आहे. मी एवढं बोलून माझे एक प्रास्ताविक किंवा माझे मार्गदर्शन मला थोडक्यात मी संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद सर. मुख्यमंत्री समृद्ध.
जे मुख्य सात घटक आहेत या सात घटकाबद्दल माहिती देऊन नक्कीच आपली ग्रामपंचायत कार्यालय shirur Tajband राज्य स्तरावर पोहोचेल अशी आपण आशा बाळगतात. धन्यवाद. यानंतर मी मनोगत व्यक्त करण्यासाठी निमंत्रित करतोय. खरं तर आम्हा अहमदपूरकरांचं भाग्य आहे, तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी दोन्ही आम्हाला सक्षम अशा महिला अधिकारी मिळालेले आहेत आणि ते जनतेची सेवा करतात. एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून या दोन्ही अधिकाऱ्याकडे आम्ही पाहतो. मनोगत व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करतोय सन्माननीय डॉक्टर मंजुषा लटपटे मॅडम, उपविभागीय अधिकारी अहमदपूर यांना या प्रसंगी आपण मार्गदर्शन करावं.
तुम्ही क्लिअर दिसत नाही.
सर्वांना नमस्कार.
हां,
तिकडून क्लिअर येत ना झालं.
आदरणीय व्यासपीठ,
यूट्यूबला बघा, लगेच दाखवा.
तुमचं चालू केलं.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनी, आज विशेष ग्रामसभा तर आयोजित केलेलीच आहे.
हम्म.
बी डी ओ साहेबांनी सांगितलं की त्यांचे सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत काय काय कार्यक्रम घेतले जाणार आहेत. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं की महिलांची तपासणी होणार आहे. तसंच महसूल विभागाचा सुद्धा सेवा पंधरवाडा हा पंधरा सतरा सप्टेंबरपासून म्हणजे आजपासून सुरू झालाय, तर तो दोन ऑक्टोबरपर्यंत राहणार आहे. पहिल्या पाच दिवसामध्ये आपण रस्ते विषयाबाबत काम करणार आहोत. म्हणजे आमच्याकडे येणाऱ्या जास्तीत जास्त तक्रारी ह्या रस्त्याच्या असतात. रस्त्याचे वर्गीकरण तीन प्रकारचं आहे. एक नकाशावरचे रस्ते आहेत, दोन वहिवाटीचे रस्ते आहेत आणि तीन वेगळ्या वेगळ्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशान्वये दिलेले रस्ते आहेत. हे सगळ्या रस्त्यांचं आपल्याला मोजायचे आहेत आणि ते सातबारावर घ्यायचे आहेत. ह्याच्यासाठी या पाच दिवसामध्ये आमचे तलाठी मंडळाधिकारी गावामध्ये शिवार फेरी घेणार आहेत. शिवार फेरीमध्ये असे सगळे रस्ते गावामधले जे वापरात आहेत, नकाशावर आहेत किंवा जे आदेशान्वये वापरात आलेले आहेत, या सगळ्या रस्त्यांच्या नोंदी आपण सातबारावर घेण्यासाठी अगोदर रस्ते आयडेंटिफाय करणार आहोत,
बघा युट्यूबला
बघू नंतर.
त्यानंतर त्या रस्त्यांची मोजणी करून सीमांकन करणार आहोत
लगेच येतो.
नेट चालू केलं का लय प्रॉब्लेम
आणि त्यानंतर त्या गटातल्या सगळ्या सातबारावर
होत नाही.
होणार.
त्या रस्त्याच्या नोंदी घेणार आहोत.
कालपासून नेट चालूच नाही माझं.
हा झाला एक प्रकल्प. दुसरा आहे सर्वांसाठी घरे, म्हणजे त्याच्या पुढच्या पाच दिवसामध्ये
क्लिअर कसं का होईना झालं त्यांना?
रोटेट केलं,
हां,
सर्वांसाठी घरे म्हणजे जिथे गावठाण विस्तार वाढीसाठी जमीन संपादन झालेली आहे, काही प्लॉट वाटप केलेले आहेत, पण काही शिल्लक आहेत, तर असं जे असेल तर आजच्या ग्रामसभेमध्ये ग्रामसेवकांनी तलाठ्यांच्या निदर्शनास ही बाब आणून द्यावी
रोटेट केलं ना.
लय आमची जागा आहे बाबा, फक्त कडेला थांबून घेणं कॅमेरा आहे.
की आमच्या गावाच्या विस्तार वाढीनंतर एवढे प्लॉट आमच्या वाटपाचे शिल्लक आहेत, आपण ते अभिलेखे तपासणार आहोत या अभियान कालावधीमध्ये आणि कब कब्जे हक्काची रक्कम भरून घेतल्यानंतर त्याचे आपण कबालनामे त्यांना वितरित करणार आहोत.
मी लगेच जातो, एक फोटो घेतो. थांब ना इथे.
आणि तिसरा शेवटच्या पाच दिवसाचा प्रोग्राम आहे की आपल्या जिल्ह्याने दोन नाविन्यपूर्ण उपक्रम घेतलेले आहेत.
असं केलंय का? हम्म. पूर्ण बसते म्हणून रोटेट घेतला.
त्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या अडचणी सोडवणे यावरती जिल्हाधिकारी महोदयांचा भर असणार आहे. म्हणजे काय तर साठ वर्षाच्या वरील वयोवृद्ध आई वडील, आजकाल ट्रेंड असा आहे की आई वडिलांना बऱ्याच ठिकाणी मुलांकडनं सांभाळले जात नाही किंवा सांभाळत असतील तरी त्या आई वडिलांना जगण्यासाठीची जी सन्मानपूर्वक वागणूक दिल्या गेली पाहिजे ती वागणूक दिल्या जात नाही. तर साठ आमची यंत्रणा त्यांच्या घरी जाऊन भेट घेणार आहे. जर मुलांकडनं त्यांना काही आधार हवा आहे आर्थिक म्हणा किंवा घरी राहण्यासाठी काही प्रशासनाची मदत लागत असेल, त्यांनी आमच्या तलाठी मंडळ अधिकाऱ्याकडे घरी बसून अर्ज लिहून द्यायचा. तर आम्ही या प्राप्त अर्जाची सुनावणी त्या वृद्ध आई वडिलांची सुनावणी त्यांच्या घरी येऊन घेणार आहोत आणि हे प्रकरण आम्ही दोन ऑक्टोबर पर्यंत निकाली काढणार आहोत. कुठल्याही व्हॉट्सअपवरती जर तुम्ही स्कॅन केला तर एक साधा सर्वेक्षण फॉर्म सारख्या पाच सहा कॉलमची माहिती आहे. स्वतःचं नाव, नाव, गाव, पत्ता, त्याच्यामध्ये व्हॉट्सअप नंबर टाकायचा आहे आणि तुमची काय तक्रार आहे. समजा एखादी पासष्ट वर्षाची महिला आहे, तिचं म्हणणं आहे की मला श्रावणबाळ योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, पण तक्रार त्याच्यामध्ये आपण पात्र आहोत का हे समोर विचारा आणि मग त्याच्यावरती तक्रार करा. कोणत्याही विभागाची कुठलीही तक्रार असेल तर त्याच्यामध्ये विभाग टाकल्याचं वर्गीकरण होणार आहे. अशा प्राप्त तक्रारी सुद्धा आम्ही या सेवा पंधरवड्यामध्ये निकाली काढणार आहोत. अशा प्रकारे हा महसूलचा सेवा पंधरवडा आपण साजरा करणार आहोत. म्हणजे तुमच्या ज्या काही ह्या पंधरा दिवसात प्राप्त होणाऱ्या तक्रारी बाबी अर्ज आहेत ते आपण दिवसात निकाली काढणार आहोत. तो क्यू आर कोड आम्ही केंचे ग्रामपंचायतच्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाका. ग्रामविस्तार अधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण आपल्या गावातल्या ग्रुपवरती ही माहिती टाकावी, म्हणजे संबंधित आणि जे गरजू नागरिक आहेत त्यांच्यापर्यंत हा क्यू आर कोड पोहोचला पाहिजे. अशा अशा प्रकारे आपण हा सेवा पंधरवडा साजरा करणार आहोत. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं की आपली वैद्यकीय तपासणी केली पाहिजे.
चाळीशी पर्यंतच्या महिला थोड्याशा आपल्या तब्येतीबाबत जागरूक असतात, पण चाळीशीच्या पुढच्या महिलांना माझी विनंती आहे, इथे ज्या प्रेझेंट आहेत त्यांनी आपल्या आसपासच्या किंवा ओळखीच्या महिलांमध्ये हा मेसेज द्यावा की आपण आपल्या आरोग्याची काळजी तर घ्यायचीच आहे, स्वतःहून आपण जात नाही तर शासन म्हणतंय म्हणून आपण जवळच्या पी एच सी मध्ये, आरोग्य केंद्रामध्ये जिथे तपासणीची सुविधा उपलब्ध आहे तिथे जाऊन आपण आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्यावी.
केलो नेट. नेट चालू केलं.
आपण मला इथे बोलवलं, मान सन्मान दिला, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद.
महसूल विभागाच्या वतीनं सेवा पंधरवडाच्या निमित्तानं जे जे काही या अभियानामध्ये होणार आहे त्याची माहिती आपण नागरिकांना दिला. धन्यवाद. यानंतर आपणा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी मी आमंत्रित करतोय सहकाराची गंगोत्री शेतकऱ्यांच्या घराघरात पोहोचणारे, सहकाराचे खंदे शिलेदार, सामान्यांचे हित जपणारा माणूस म्हणून कर्तृत्व आणि नेतृत्व याचा सुरेख संगम म्हणजे महाराष्ट्राचे सह
मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान जिल्हा परिषद लातूर आणि पंचायत समिती अहमदपूरच्या वतीनं ग्रामपंचायत कार्यालय shirur Tajband आजच्या आमसभेचं औचित्य साधून मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं आपण आज आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आपल्या तालुक्याच्या उपजिल्हाधिकारी गणपटे मॅडम, सन्माननीय आदरणीय तात्या, या तालुक्याच्या तहसीलदार पांढरकर मॅडम, तालुक्याचे बीडीओ पंकजी शेळके साहेब, मला लिस्ट ते निसर्गानं केलेलंच आहे, देवानं केलेलंच आहे.
ते लाईव्ह सुरू नका, व्हिडिओ करायला बातम्यांना ते सोडू नका लाईव्ह, सुरू नका. त्यांचा फक्त व्हिडिओ घ्या आपणाला.
पण आपण म्हणत असतो की मी एवढं मोठं लग्न केलं, करावं, आपले ऐकत असेल तर करावं, पण मुलीचं लग्न होणार नाही, मुलाचं शिक्षण होणार नाही. काल पेपरला बातमी वाचली, आज मॅडमने सांगितलं की वृद्ध आई वडिलांना काही मुलं सांभाळायला तक्रारी आमच्याकडे भारतासारख्या संस्कृत देशामध्ये हे अशोभनीय गोष्ट. देशामध्ये भारताच्या संस्कृतीचा बोलबाला आहे. अनेक लोक कौतुक करतात, आजोबा राहतात, बहीण, मावशी, काकी, काकू सगळे राहतात. काल मी वाचलं की एका मुलाने वडिलांना वीज नाही म्हणून डोक्यात काठी घातली आणि वडिलाचा मृत्यू झाला. आपल्याच मतदारसंघात ही गोष्ट चांगली आहे का? मग म्हणून आम्ही एकदा मध्ये रामायण लावलं. रामायण कशासाठी लावायचे आहे? तर प्रभू रामचंद्राने वडिलांचं वचन पूर्ण करण्यासाठी चौदा वर्ष वनवासाला गेले.
बरं, भरत त्याचा भाऊ तो कमी नाही, लक्ष्मण कमी नाही, सीतामाय कमी नाही. मग गावोगाव रामायण लावायचं कारण की आपण देखील तशा प्रकारचं आचरण केलं पाहिजे. शिक्षण क्षेत्रामधून संस्कार करतायत, ते वागणुकीतून संस्कार देत आहेत, पुस्तकातून तुम्हाला संस्कार देत आहेत. ते आपण घरामध्ये, रस्त्यावर जिथं जिथं आपण बोलतो वागतो तिथं बाकी लेकरं बघतात आणि तेच अनुकरण करतात. म्हणून आपण घरामध्ये देखील वडिलाची, आई वडिलाची, आपल्या मंडळीची तिथे जरी चांगल्या प्रकारची वागणूक दिली तर बाकीचे लेकरं मुलं देखील तेच प्रकार पण करतात. आई वडिलांना सांभाळणं हे म्हणजे सांभाळायची पाळी सरकारला जर येत असेल तर आमची प्रगती काही कामाची नाही. अरे मला आठवत इथं बालाजी साबळेचे वडील कारण त्याला बाजारात काही मिळणार उसार उधार तुम्ही देईल ना, त्याच्याकडे पैसे पुन्हा येणार. इथे चार सहा इस्माईलच्या वडिलांना एक विहीर दिली, डोळ्याला एक विहीर दिली, उलट नुकसान झाले लोक. बालकुंडाला भेटली, वलसेपूजीला भेटली, नानाला भेटली, पाटलांना भेटली, कुठले तरी पैसे काढून विहिरी करून फायदा घेतला त्या लोकांनी. म्हणून हे सरकार तुमच्यासाठी आटोकाट प्रयत्न करतात. लाईटचे प्रश्न सुटलेले आहेत, आरोग्याचे प्रश्न आपले सुटणार आहेत. आपल्याला सगळ्यात जास्त शिक्षणावर लक्ष द्यावं लागेल. त्याचं आमचं सरकारचं लक्ष त्याच्यावर आहे. आज विद्यापीठात देखील खूप जागा रिक्त आहे, संस्थेमध्ये आमच्याकडे रिक्त आहे जागा. म्हणून पालकांना विनंती आहे मला, पोराच्या पोरासाठी संपत्ती तुम्ही कमवायच्या भानगडीत करू नका. त्यांच्या आवडीप्रमाणे त्याला शिक्षण द्या. खेळात आवड असेल तर खेळामध्ये, कोण म्हणते खेळामध्ये नाव कमवता येत नाही, कोण म्हणते पेंटिंग मध्ये नाव कमवता येत नाही. अनेक क्षेत्र त्याच्यामध्ये आहे. म्हणून त्याच्या आवडीप्रमाणे त्याच्या पाठीमागे राहा आणि सरकारच्या ह्या सगळ्या योजना आहेत. आता पांदन रस्ते मला सांगा, सरकार तुमच्या दारी आहे ना. आता ह्या पंधरवाड्यामध्ये जे रस्ते जे आहेत, कालच मॅडमला बोललो, मॅडम एक अहमदपूरमधला घरकुलाचा खूप मोठा प्रश्न मिटवला. बायगावला देखील आम्हाला प्रश्न आहे, मागं राष्ट्रामध्ये देखील तिथल्या लोकांचा कबाड द्यायचा होता ते केला. म्हणून हे प्रश्न एक मोहीम सरकार करत आहे आणि त्या निमित्तानं लोकांना त्याच्यामधून फायदा झाला पाहिजे, निर्णय मिळाले पाहिजे. तहसीलदार मॅडमनं दोन तीन निर्णय यावर्षी खूप चांगले घेतले आमच्या. बेलूचा रस्ता तर होतच नव्हता. मॅडम म्हणलं हे तुमचं खरंच स्किल हेच आहे, म्हणून तुम्ही इथं आला, तुमचं आठवण आम्हाला राहील म्हणजे बेलूचा रस्ता सगळा बागायतदार लोकांचा रस्ता.
तुमच्या नांदूरचा देखील असाच प्रश्न होता. आज आमच्या स्मशानभूमीचे प्रश्न आहेत.
लाईटनेस चांगली आहे ना.
जिथे काही स्मशानभूमीचे वाद आहेत तिथे आम्हाला बघावं लागतं. आता गादेवाड्याचं एक पत्र आलं होतं माझ्याकडे, चिखलीचा तसाच प्रश्न आहे. म्हणून सरकार हे देखील करत आहे. आज आपल्या देखील स्मशानभूमीची काय परिस्थिती, प्रत्येक वेळेस आपण पैसे सगळ्यांनी दिले, आज आपली स्मशानभूमी बरी झाली, पण ह्या योगदानामुळे नवीन खूप त्याच्यामध्ये आलं की लोक अंधश्रद्धेमुळे लोक तिथे जात नाही. मध्ये एकदा आज काय प्रोग्राम आहे तुझा, काय बा जेवण आहे म्हणलं, कुठं आहे तर म्हणजे आपणच लहानपणी हे युवा भूत आहे बारक्या लेकरांना आपणच भूत आहे म्हणले की आम्हाला तर लातूरला आम्ही जायचं, ते आमच्या आजोबांच्या जवळ त्या फिरूला ते वडाचं झाड आहे, तिथं लई मोठं भूत आहे, एवढी लाडी आहे, खूपच आपणच भीती घालून लोकांवर असा परिणाम केला.
डायरेक्ट जातात.
म्हणून विज्ञानाला आपण या स्वीकारलं पाहिजे आणि विज्ञान देखील चुकीच्या माणसाच्या हातात गेला तर खूप मोठं नुकसान होतं. हे विज्ञानाचा उपयोग चांगला करायचा असेल तर अध्यात्माची. मग आपल्याला असं वाटतं की अध्यात्म म्हणजे काय, भगवे कपडे, बुका, विभूती, माळ, नाही. अध्यात्म क्षेत्रात ज्ञान ज्या माणसाला गेले, ज्याच्या मांडवातून तो माणूस गेलाय, तो किती कठीण परिस्थितीमध्ये दोन हात करायचे त्याची पाहिजे, फुलं मिळालं. आणि म्हणून ह्या सगळ्या ज्या योजना आहेत शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रशासन तुमच्यासाठी कटिबद्ध आहे. ते अभियान म्हणून आपण राबवत आहोत. सगळे आपले लोक आहेत. पंकज शेळके तुमच्याच आहे, आपला आहे, मग आपलं काम आहे. आज मला सांगा, पूर्वीच्या काळामध्ये आणि आताच्या काळामध्ये फरक पडला नाही का? या दोन दशकामध्ये कुठं महिलांना संधी होती? आज इथं तर दोन तालुक्याचे प्रमुख आहेत, कलेक्टर मॅडम आहेत, तिथे जिल्हा परिषदची जागा देखील महिलांना सुटली. जेव्हा जेवढे पुरुष आहेत तेवढ्याच महिला.
आता सावध झालं पाहिजे पोरांनो. चांगली गोष्ट नाही म्हणत नाही, पण प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या बरोबरीनं काम करणार. पहिलं काम करायचं घोषा बाहेर यायचं नाही. पन्नास टक्के ताकद आपण डांबून ठेवली. आज त्यांना देखील मान दिला, सन्मान दिला आणि त्यांना त्यांनी देखील आदरानंच वागलं पाहिजे. तुम्हाला संधी दिली म्हणजे सदाचार नाही. जसं आईवडिलांची सेवा करतो तसं सासू सासऱ्याची सेवा केली पाहिजे. ही संस्कृती आमची सांगते. म्हणून हे अभियान जे आपण आयोजित केलेलं आहे त्याच्यासाठी केलेलं आहे. त्या पंधरवड्या दिवसामध्ये आपण सगळ्यांनी त्या सगळ्या गोष्टीचा आपण फार फायदा घ्यावा. सगळ्या अंगणवाडीचे असेल, पशुवैद्यकीय असेल, आपलं आरोग्य शिबिर असेल, कृषीचा असेल, या सगळ्या गोष्टीचा आपण सगळ्यांनी फायदा घेऊन आपल्या भागाचा आणि आपल्या गावाचा विकास करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आज आपण संकल्प सोडला पाहिजे. आज झाडं लावले म्हणजे संपलं नाही. आज सरकारी जागेमध्ये झाडं लावले जगवले पाहिजे आणि स्वच्छ गाव केलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि मोदी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं माझ्या वतीनं आणि तुमच्या वतीनं, माझ्या मतदारसंघाच्या वतीनं मोदी साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी शंभर वर्ष जगावं आणि या देशाला प्रगतीकडे न्यावं अशी त्यांच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा उद्घाटकांना त्यांना उद्घाटन झाला असं जाहीर करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची आणि अभियानाची माहिती देऊन आपण संबोधित केला. खूप खूप धन्यवाद सर. यानंतर मराठा आरक्षण आंदोलनानंतर महाराष्ट्र शासनानं एक अध्यादेश काढला, जे की हैदराबाद गॅजेट लागू केलं गेलं आणि आपल्या बांधवांना कुणबी प्रमाणपत्र, कुणबी मराठा प्रमाणपत्र मिळू लागलं. त्याच अनुषंगानं आपल्या अहमदपूर तालुक्यातील कुणबी प्रमाणपत्राचं वाटप माननीय नामदार बाबासाहेब पाटील साहेब यांच्या हस्ते होणार आहे. खरं तर तुम्हाला भाग्य आहे, अहमदपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हे मराठा कुणबी प्रमाणपत्र समितीवर, ते राज्याच्या समितीवर सदस्य म्हणून काम पाहतात. खरं तर आम्हाला अभिमान आहे आणि आनंद आहे आणि आपल्या शुभ हस्ते मराठा कुणबी प्रमाणपत्राचं वाटप या प्रसंगी केलं जाणार आहे. त्याचबरोबर सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की अल्प उपहाराची अल्प उपहार घेतल्याशिवाय आपण कुणीही जाऊ नये. ग्रामपंचायत कार्यालय shirur Tajbandच्या वतीनं.
मराठा आरक्षण आंदोलनानंतर महाराष्ट्र शासनाच्या हैदराबाद गॅझेटनुसार हे प्रमाणपत्र मिळणं सुलभ होऊ लागलं आणि आपल्या तालुक्यातील आणि आपले सन्माननीय आमदार महाराष्ट्र राज्याच्या आरक्षण समितीवर सदस्य म्हणून आहे आणि त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रमाणपत्राचं वाटप होत आहे. श्याम संग्राम भगत, सायली श्याम भगत, सुयश श्याम भगत, माधवराव दत्तात्रय भगत या ठिकाणी माननीय आमदार बाबासाहेबजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते मराठा कुणबी प्रमाणपत्राचं वाटप या ठिकाणी होत आहे, जे की मराठा आरक्षण समितीमध्ये राज्याच्या समितीमध्ये आपले सन्माननीय सदस्य आहेत आणि मराठा आरक्षण आंदोलनानंतर राज्य शासनानं जे हैदराबाद गॅझेट लागू केलं गेलं आणि त्या गॅझेटनुसार अनेक मराठा कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठी सोपं झालं आणि त्या अनुषंगानं या ठिकाणी प्रमाणपत्राचं वाटप झालेलं आहे. धन्यवाद साहेब. यानंतर मी आभार व्यक्त करण्यासाठी निमंत्रित करतोय. साहेब.